जय भीम सर्वांना, माझी यूट्यूब फॅमिली. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Shital Narwade तुमची. तर आनंदाची गोष्ट म्हणजे का माझे पंधरा हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले. सगळं तुमच्या आशीर्वादामुळे झालेत. तर तुम्ही खरंच खूप सपोर्ट केला मला. असाच सपोर्ट राहू द्या. लाईक करा, सबस्क्राईब करा. तर खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. तर खरंच मला खूप आनंद झाला आज का माझे इतक्या कमी दिवसामध्ये पंधरा हजार सबस्क्रायबर झाले. मी माझे चॅनेल दोन दोन वर्षापूर्वी खोललं होतं, पण मी त्याच्यावर व्हिडिओ नव्हते करत. मी इंस्टावरच भरपूर केलेले व्हिडिओ, पण इकडं पण केले आणि इकडं पण भरपूर हे भेटले, सपोर्ट भेटला. खरंच ना, खरंच स्वतःला कोणापेक्षा कमी नाही समजायचं. लोक काय बोलतात याच्याकडे अजिबात लक्ष नाही द्यायचं. आपल्याला काय करायचं तेच करायचं. खरंच तुमचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करा. जय भीम सर्वांना.